हे गाव वडजिरं. मी ना आता गाणं म्हणते बरं का, वट पौर्णिमाचं. वट पौर्णिमा आली ना, मग मी गाणं म्हणते. करा तयारी घाला नवारी, कपाळी लावा कुकाची चिरी. करा तयारी घाला नवारी, कपाळी लावा कुकाची चिरी. वट पौर्णिमा आली आनंद माझ्या मनाला, चला ग सयान वडाच्या पूजाला. पौर्णिमा आली आनंद माझ्या मनाला, चला ग बायान वड पूजनाला. हाती घेऊनी पूजाचं ताट, हळद कुंकू दोरा सगट. हाती घेऊनी पूजाचं ताट, हळद कुंकू दोरा सगट. हळद कुंकू दोरा सगट. पौर्णिमा आली आनंद माझ्या मनाला, चला ग बायान वडाच्या पूजाला. वट पौर्णिमा आली आनंद माझ्या मनाला, चला ग सयान वडाच्या पूजाला. हाती घेऊनी सगळ्या मिळून पूजाला जाऊ, वडवृक्षाचं दर्शन घेऊ. साऱ्या मिळून पूजाला जाऊ, वडवृक्षाचं दर्शन घेऊ. हात जोडून विनंती करू त्याला ग, हात जोडून विनंती करू त्याला ग. सात जन्मी हाच पती मिळू दे मला ग. हात जोडून विनंती करू मला ग, हात जोडून विनंती करू त्याला ग. सात जन्मी हाच पती मिळू दे मला ग. वट पौर्णिमा आली आनंद माझ्या मनाला, वट पौर्णिमा आली आनंद माझ्या मनाला, चला ग सयान वडाच्या पूजाला. पौर्णिमा आली आनंद माझ्या मनाला, चला ग सयान वडाच्या पूजाला. फेर धरुनी दोरा लावू, हळद कुंकू देवाला वाहू, हळद कुंकू वडाला वाहू. फेर धरुनी दोरा लावू, हळद कुंकू वडाला वाहू, हळद कुंकू वडाला वाहू. आयुष्य मागू कुकाच्या धन्याला ग, आयुष्य मागू कुकाच्या धन्याला ग. चला ग सयान वडाच्या पूजाला ग. आयुष्य मागू कुकाच्या धन्याला ग, चला ग सयान वडाच्या पूजाला ग. ज्येष्ठ महिन्यातल्या पौर्णिमाला, ज्येष्ठ महिन्यातल्या पौर्णिमाला सत्यवानाचा प्राण गेला. ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला सत्यवानाचा प्राण गेला. सत्य सावित्रीनं जिवंत केलंय त्याला ग, सत्य सावित्रीनं जिवंत केलंय त्याला ग. चला ग बायान वडाच्या पूजाला ग. सत्य सावित्रीनं जिवंत केलंय त्याला ग. चला ग सयान वडाच्या पूजाला ग. धन्यवाद.